Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन पँथर सेनेचा भ्रष्ट कारभारा विरोधात शिरोळ कार्यालयासमोर बेमुदत उपोषण. बहुजन पँथर सेनेच्या वतीने आज शिरोळ तालुका तहसील कार्यालयासमोर तहसील कार्यालयातील उमेदवारी काम बंद होण्याबाबत बहुजन पँथर सेनेचे बेमुदत उपोषण सुरू आहे. जोपर्यंत उमेदवारी काम बंद होणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार आहे, असा इशारा बहुजन पँथर सेनेच्याकडून देण्यात आला. या उपोषणामुळे तहसील प्रशासकीय कार्यालयात या निर्णयाबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. शिरोळ तालुका तहसीलमध्ये बेजबाबदारपणे भोंगळ कारभार सुरू असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. याविषयी वेळ पडल्यास कोल्हापूर कलेक्टर व प्रसंगी पुणे आयुक्तांना सुद्धा पत्र देण्यात येणार आहे. सध्या उपोषणास स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. या उपोषणामुळे तालुक्यातील प्रसार माध्यमांचे बातमीसाठी धावपळ सुरू झाली आहे. याविषयी शिरोळ तालुका तहसीलदारांनी यावर योग्य निर्णय देऊन जनता जनार्दनास न्याय द्यावा, असा बहुजन पँथर सेनेकडून शिरोळ तहसीलदारांना इशारा देण्यात आला आहे. या उपोषणास महसूल विभागातील काही रिटायर कर्मचारी हजेरी लावली होती. या उपोषणाबाबत सगळीकडे सकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
मी निशाताई बचुटे, बहुजन पँथर सेना संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण लावलेले आहे. या उपोषणाचे कारण असे आहे की शिरोळ तहसीलदार कार्यालयामध्ये व्यवस्थापक बदली करण्याबाबत आणि जे कोणते व्यवस्थापक बेकायदेशीर कामे करतात त्या कामावर निर्बंध घालण्यासाठी, जे काय आतील बेकायदेशीर माणसं आहेत त्यांना सगळ्यांना बाहेर काढावे आणि व्यवस्थापन बंद करावे या निमित्त आम्ही
यांच्या वतीनं आज तहसीलदार कार्यालयासमोर बहुजन पँथर सेनेच्या संस्थापक अध्यक्षा सो निशाताई गणेश बचुटे मॅडम यांनी जे बेमुदत आंदोलन तहसीलदार कार्यालयासमोर घेतलेलं आहे, त्या आंदोलनाची उपोषण घेतलेलं आहे. त्या संदर्भामध्ये सेतू म्हणजे मनमानी कारभार तहसीलदार कार्यालयामध्ये चालू आहे, तो रोखण्यासाठी आज हे उपोषणाचं दिशा चालू केलेली आहे. तर यामध्ये तहसीलदारांनी त्यांची उत्तरं द्यावी आणि ते कारभाराची जी लोक काम करत आहेत त्यांना तहसीलदार कार्यालयातून बाहेर काढावं आणि त्याची शासनाच्या रीतीने जे अनुदान मिळतं त्या अनुदानाच्या स्वरूपात कामगार भरावेत आणि त्यांची.